Aawaz Maharashtracha.
संपूर्ण राज्यभर कार्तिकी एकादशीनिमित्त श्री क्षेत्र आळंदी येथे माऊलीच्या दर्शनासाठी मंगळवारी हजारो वारकऱ्यांच्या दिंडीच्या वारीचे वातावरण पाहायला मिळाले. माऊलीच्या भक्तिमय वातावरणात आळंदीत लाखो वारकरी तल्लीन झाले आहेत. नवी मुंबईतील भजनरत्न हरिभक्त पारायण महादेव बुवा शहाबाजकर दरवर्षी आळंदीला कार्तिकी एकादशीला माऊलीच्या वारीत आवर्जून उपस्थित असतात. त्यांच्या भजनी मंडळाच्या वतीने वारीत अभंगवाणी होते. मंगळवारी 26 नोव्हेंबर रोजी श्री क्षेत्र आळंदी येथे कार्तिकी एकादशीचा यात्रा सोहळ्यानिमित्ताने धार्मिक तीर्थक्षेत्रस्थळी नवी मुंबईतील आळंदी येथे मिनल उर्फ साक्षी संतोष पाटील रबाले आणि मधुरा प्रकाश भोईल शिरवणे यांनी विठू माऊलीची प्रतिकृती सुबक रांगोळीतून साकारली आहे.
राहणार ग्रामपंचायत शहापूर, जिल्हा ठाणे.
आपली दिंडी थांबवलं, थंडी आहे ना जरा, मागून या बोललो.
भाविकांनी आपल्या मौल्यवान वस्तू, दागदागिने आपल्या बॅगा सांभाळून ठेवाव्यात. तसेच भाविकांनी चोरांपासून सावध राहावे. आपल्यासोबत असणाऱ्या वयस्कर व्यक्ती व लहान मुले यांची काळजी घ्यावी. दिंडेकरांना सूचना आहे, दिंडेकरांनी आपल्या दिंडीच्या रांगेत लावून घ्यायचे आहे.
होते पंढरपूर.
नमस्कार, मी साक्षी पाटील.
मी सौ मधुरा भोई.
सर्वप्रथम सर्व भाविकांना कार्तिक एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज कार्तिक एकादशी निमित्त आळंदी येथील निवासस्थानी आम्ही दोघी बहिणींनी मिळून इथे पांडुरंगाची अशी रांगोळी काढलेली आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी इथे वेगवेगळ्या थीमनुसार रांगोळ्या काढत असतो. इथे आमच्या निवासस्थानी, जे निवासस्थान आमचे महादेव बुवा शाबासकर माझे बाबा यांचं हे निवासस्थान आहे, तिथे आम्ही दरवर्षी अनेक थीम घेऊन जवळजवळ 30 वर्ष झाली रांगोळी काढत असतो. याही वर्षी आता आम्ही रांगोळी काढलेली आहे इथे. आणि
वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही रांगोळी काढत असतो. पोर्ट्रेटच्या किंवा संस्कार भारती अशा आम्ही रांगोळी काढत असतो. तसेच वेगवेगळ्या ठिकाणी शिबिरं भरत असतो, क्लासेस घेत असतो आणि बऱ्याच ठिकाणी आमचे असे वर्कशॉप वगैरे चालू असतात. परीक्षक म्हणून सुद्धा आम्ही बऱ्याच ठिकाणी जातो.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.